नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एक नाही रविवारचा दिवस असल्यामुळे सुट्टीचा आहे. सकाळ सगळ्यांच्या नाश्ता पाणी झालेला आहे आणि मुलांना ना का नाही लय असं काय वेगळं असं करून घाला आई असं म्हणले आम्हाला खाऊ. तर आपण नाही का नाही सकाळी सकाळी का नाही गव्हाच्या कण्यापासून मग आपण लॅप्सी बनवणार आहे. आता पोरांना तर हे एक आवडता पदार्थ आहे. तर हे आता लॅप्सी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. आता हे घरचे गहू होते, ही गहू आहे ना मी स्वच्छ धुवून वाळवून हे जे असे ना बारीक गिरणीतून का नाही असा अर्ध्या अर्ध्या कण्या करून आणलेले आहेत. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, चवीनुसार मीठ आणि एक सात आठ वेलदोडे घेतलेले, एक तुकडा का नाही मी आल्याचा घेतलेला आहे, खोबरं आणि घरच्या गाईचं साजूक तूप घेतलेले. तर सगळ्यात आपल्याला अगोदर काय करायचंय तर चूल पेटवून आहे का नाही आपल्याला ही गव्हाचे अर्धे तुकडे केलेले आहेत ना ही चांगलं भाजून घ्यायचे. तर चूल पेटवून आपली झालेली. आता का नाही आपण कढई ठेवायची ह्याच्यावरती. कढईच आपली चांगली गरम करून घ्यायची. आता सगळ्यात आपली कढई चांगली तापलेली. आता हे आपण तूप घालायचं, एक दोन ते तीन चमचे हे तूप घेतलेले. आता ह्याच्यामध्ये हे तूप चांगलं आपल्याला इतळून घ्यायचंय. आता आपलं हे तूप सुद्धा चांगलं भाजलेले, गरम झाले बघू शकता. आता हे आपल्याला चांगला लाल रंग येतोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर मस्त असा ह्याला का नाही असा लाल रंग येऊन द्यावा लागतो. लाल रंग येतोपर्यंत का नाही हे चांगलं असं परतून घ्यायचं. आणि तुपात म्हणलं का नाही तर पोरं तर लय बघा आवडीने खाते. मग वाऱ्यामुळे जाळ लागा ना, वारं बी सुटले ना.
हम्म. वार आहे.
लॅपसीच्या गव्हाचं बघा चांगला मस्त असा का नाही रंग बदललेला आहे, पूर्ण असा सोनेरी कलरचा झालेला आहे बघा. आता का नाही अजून थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचे, तोपर्यंत का नाही मी पातेल्याला आपल्या बुड घेऊन घेते. बुड घेतलं म्हणजे का नाही भांड काळं होत नाही आणि घासायला सुद्धा ताप होत नाही. मस्त असं बघा हे आपले भाजून झालेले. आता आपण ही कढई खाली घ्यायची आणि हे पातेल्यात आता आपण पाणी उकळायला ठेवायचंय. जाळ सुद्धा आता चांगला मस्त असा लागलेला आहे. आता गहू आहे का नाही थोडंसं का नाही जाड असतं तर त्याच्यामुळे शिजायला जरा उशीर लागतो आणि पाणी सुद्धा भरपूर लागतं. आता मी ना ह्याच्यामध्ये हे तीन तांबे पाणी ओतणार आहे. आता हे एवढं मी अडीच तांबे पाणी ओतले, अडीच ते तीन. आता पाणी मी अडीच ते तीन तांबे ना उकळायला ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी आणायची, त्यासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवते. मस्त असे आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचंय. आणि तोपर्यंत का नाही मी हे वेलदोडा का नाही असं बारीक करून घ्यायचं. आपल्याला हा वेलदोडा बारीक करायचा आहे आणि गुळ सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता आपले वेलदोडे सुद्धा कुटून झालेले आहेत. वेलदोडा का नाही आपल्याला असं लय मोठं पण ठेवायचं नाही आणि लय बारीक पण करायचं नाही. त्या पद्धतीने आपल्याला वेलदोडे घ्यायच्यात करून. वेलदोड्याची आता ही आपली पूड सुद्धा तयार झालेली. आणि जी मी आल्याचा तुकडा घेतला होता ना तो सुद्धा आपल्याला बारीक करायचा आहे. एवढा असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण ताजंच आलंय ना, हे वावरातलंच घेतलेलं आहे आपण, म्हणून थोडीशी माती लागलेली असते ह्याला. मस्त असं हा काही आलं घेतलेलं. हे आलं खिसून सुद्धा टाकलं तरी सुद्धा चालतं किंवा टेचून टाकलं तरी चालतं. आपण टेचून घेणार आहे. आता हे आलं टेचलेलं सुद्धा ना मी ह्या वेलदोड्याच्या तिथंच ठेवते. आता आपल्याला हा गुळ फोडून घ्यायचा आहे.
आता हा गुळ आहे का नाही एक अर्धा किलो ते तीन पावशेरचा सुमार घेतलेला आहे मी. हा आपल्याला असं तुकडं करायचंय, कारण एकदम नाही टाकायचा, म्हणजे पटकन पाण्यामध्ये विरघळतो. चला पाणी हा का मस्त असं गरम झालेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये का नाही आपण हा गुळ टाकायचा आहे. थोडंसं आपल्याला मीठ टाकायचंय. आणि हे आपण जे वेलदोडा आणि आलं बारीक केलं होतं का नाही ते सुद्धा टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि परत आपण हा एक चमचा राहिलेलं तूप आहे ना ते सुद्धा ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय. आता हिला ना चांगली अशी उकळी आणून द्यायची परत, तोपर्यंत का नाही ह्यातलं सगळा गुळ आणि हे सगळं मिश्रण एकत्र होईल आणि उकळी चांगली मस्त असं फुट फुटल. तोपर्यंत आहे ना आपण हे खोबरं खिसून घेऊया. आता आपल्याला हे खोबरं खिसायचंय, एक अर्धी वाटी बघा, त्या पद्धतीने आपल्याला सगळं खोबरं खिसून घ्यायचंय. आता हे आपलं खोबरं खिसून झालेलं आहे. आता हे सुद्धा हे आपल्या पाण्यात टाकायचे. पाण्याला सुद्धा मस्त अशी उकळी फुटलेली, मस्त अशी पाण्याला उकळी फुटलेली बघा, वास सुद्धा मस्त असा येतोय. सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला हे का नाही भाजलेली ना लॅपसीचं ह्याच्या पाण्यामध्ये टाकायचं गहू. आता मस्त असं हे सगळं मिश्रण हलवून घेतलेलं आहे. आता का नाही गहू आपलं का नाही जाड असते तर बारी बाजरीपेक्षा ज्वारीपेक्षा, म्हणून का नाही ह्याला शिजायला जास्त वेळ लागतो. एक पंधरा पंधरा ते वीस मिनिटं तरी ह्याला शिजायला वेळ लागणार आहे. आता आपल्याला मस्त असा जाळ घालून हे शिजवून घ्यायचे.
मस्त अशी बघा आपली लॅपसी शिजत आलेली. बघा एकदम छान असा वास सुद्धा मस्त असा सुटलेला आहे. आणि अशा मोकळ्या रानामध्ये का नाही असं वेगवेगळे पदार्थ खायला सुद्धा लई भारी लागतं. अजून एक दहा मिनिटं आपल्याला ही लॅपसी बघा मस्त अशी आपली लॅपसी तयार झालेली. अगदी एकदम पातेल्याला सुद्धा चिकटलेली नाही, शिजली सुद्धा मस्त अशी आणि वास सुद्धा छान येतोय. आता आपण एका नाही पाच मिनिटं हे का नाही वाफेवरती झाकण लावून ठेवूया. चला दहा मिनिटं झालेली इथं वाफेवरती सुद्धा आपली लॅपसी बघा किती छान झालेली, मस्त अशी एकदम सुकी अशी झाली बघा. या गव्हाचा का नाही शिरा सुद्धा बनवता येतो. लहान मुलं तर बघा मस्त अशा आवडीने खातात. चला आता मग आपण आता डिशांमध्ये घेऊया. आता ही पातेले चला आता मस्त झालेली बघा आपली लॅपसी. सगळ्यांना डिशमध्ये देते मस्त अशी सुटसुट.
हा.
चला आता वाढून झालेली, करा बाळांना सुरुवात. ही ना आमची सगळी दिरांची मुलं इथं.
का
ही मोठ्या दिराचं आहे, ही दोन नंबर दिराचा आणि हा तीन नंबर दिराचा आहे आणि ही आमचा दादी आहे बघा. आता एक नंबर कशी काय झाली लॅपसी?
झाली चांगली.
गोड झाली का?
हो.
झाली ना. ह्या लॅपसीमध्ये का नाही दूध सुद्धा घेऊन जरी खाल्लं का नाही तरी पण छान लागते लॅपसी. बघा ना असे अंगणवाडीत लहान मुलांना अशा लॅपसी करून देतात आणि हे लॅपसी का नाही एकदम पौष्टिक असते. मी म्हणते लय नाही पण आठवड्यातनी किंवा महिन्यातून असा हा लॅपसीचा पदार्थ करून ना आवर्जून खावावा. गव्हाचा पदार्थ ना कुठला बी केला तरी पौष्टिक आणि दमदार असतो. गोड लागते
हो.
हे लॅपसी कशी झाली मित्रांनो?
भारी, एक नंबर झाली.
एकदम
नंबर एक नंबर.
झाली ना, पोट भरून खावा.
झाली का?
हो.
तर चला मंडळी, आमच्या आजच्या लॅपसीची रेसिपी कशी काय वाटली का नाही, ही आमच्या रेसिपीला आजच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लॅपसी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.